दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
हे कळना काही यो कशा पायी करपला जन्म सारा, वावटळ जिंदगीची कुठ दिसना निवारा. आटलेल्या नशिबाला किती लावू ठिगळ, आटलेल्या हिरीच्या बी गोळ्या मंदी आबाळा. कल्लोळ यो कल्लोळ.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत.
मतदानासाठी लोकांना फसवणाऱ्या सरकारचं करायचं काय? एक रुपया विमाचं नाटक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे आवाज दो. संपूर्ण मराठवाड्यात आणि परभणीत अतिवृष्टी झालेली आहे. हे सरकार काय लायकीचं सरकार आहे, आपण खूप जवळून पाहिलंय. आज पीक विम्यासाठी आंदोलन केलं, कॉम्रेड राजन क्षीरसागरांनी पहिल्यांदा लोकांना जागृत केलं की पीक विमा आपल्या भल्यासाठी नव्हता, कंपन्यांच्या भल्यासाठी होता. त्यांच्या नरड्यातले पैसे आपण बाहेर काढले, बरोबर आहे. किती महिनाभर आंदोलन केलं, पूर्णा तालुक्यातले लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरे निवडणुकीला येईपर्यंत जरा थांब, निवडून येईपर्यंत एक रुपयाचा विमा म्हणले आणि आपण बघितलं विमा कंपनीला चुना लावला, हा शब्द अजित पवारांनी वापरला, म्हणजे शेतकऱ्यांनी चुना लावला. परभणीतल्या शेतकऱ्यांनी अजित पवार आल्यावर चुन्याच्या डब्या गाडीवर फेकल्या. चुना कोणी लावला? जरा शांत बसा. चुना कोणी लावल्या? अहो याच परभणीमध्ये कलेक्टर ऑफिसला सात मे ला बैठक झाली सगळ्या शेतकऱ्यांची. फक्त आम्ही मागणी केली की चौदा गावात पीक बोगस पीक विमा घेतला, गावाला शिवारच नाही आणि तिथं कोट्यावधी रुपये दिले. आम्ही मागणी केली करा गुन्हे दाखल, परंतु एक आमदार खासदार थोबाड उघडला नाही, मंत्र्याने थोबाड उघडला नाही आणि प्रशासनाला पाठीशी घातलं. अहो नोटाबंदी केली, मला तर खुश झाले, मी म्हणलं बरं झालं नोटा कमी झाल्या, आता कोणाच्या किती बाहेर निघतात की.
आपल्या नाहीत आता, मोठ्यांच्या खूप आहेत, काही बाहेर निघाले नाहीत. इलेक्शनला हजार वाटायचे तर आता म्हणे तीन हजार वाटायला लागलो.
नऊशे चौऱ्याहत्तर परभणी हा. हो हो.
बरोबर आहे. म्हणजे एवढे पैसे कुठे आहे त्यांचे? सगळा फेल कार्यक्रम आहे. आमच्या कष्टकऱ्याचे पैसे मात्र बँकेत जमा झाले. आमच्या महिलेचे पैसे जिने नवऱ्याला लपवून ठेवले होते गाडग्यात, तिला बँकेत टाकावे लागले.
ठेवू का मग?
बरोबर आहे. सगळा पैसा बँकेत गेला आमचा आणि पुन्हा तो पैसा भांडवलदाराला गेला. अहो या सरकारची नीती काय? आज तीन ट्रिगर बंद केले म्हणे शेतकऱ्यांनी चुना लावला. आज मला सांगा किती शेतकऱ्यांनी पीक विमा भरलाय? आकडेवारी बघा, एक रुपयाचा विमा होता तेव्हा परस्पर एक रुपया बँकेत कटला, साडेसात लाखाच्या वर शेतकऱ्यांचा विमा भरला गेला. आज शेतकरी कठीण परिस्थितीत होता, पन्नास टक्क्याच्या वर शेतकऱ्यांनी विमा भरलेला नाही. आणि आम्ही मागणी करतो पीक विमा द्या. अहो ज्यांनी भरला त्यांना मिळेल. पन्नास टक्के शेतकरी बाहेर गेले ना, विमा कंपनी तुमचा प्रीमियम नसेल तर तुम्हाला देणार आहे का पीक विमा? या हरामखोर सरकारनं निवडून येईपर्यंत एक रुपया पीक विमा दिला. निवडून.